हे मित्रांनो, कसे आहात? सगळे बरे आहात ना? सगळे मजेत असतील, सगळे बरे असतील असं समजूया आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अलीकडचा काळ म्हणजे चालू काळ हा डिजिटल काळ आहे. डिजिटल युगाची क्रांती या काळामध्ये झालेली आहे आणि बरेचसे जे फिजिकल कामं होतं ते आता ऑनलाईन होत आहेत. आता लग्नासारख्या कार्यक्रमाच्या वेळी निमंत्रण देण्यासाठी आपण लग्नपत्रिकेचा वापर असं छापत होत्या लग्नपत्रिका पूर्वीच्या काळी, परंतु आता त्या डिजिटल बनवल्या जातात, ऑनलाईन बनवल्या जातात आणि त्याचं व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावरती असं शेअरिंग होतं आणि त्या आपल्या नातेवाईकापर्यंत त्या पोचतात. अतिशय महत्त्वाचा नातेवाईक जर असेल तर आपण त्याला लग्नपत्रिका नेऊन देतो आणि मग तो आपल्या लग्न कार्यासाठी उपस्थित राहत असतो. परंतु आता ही लग्नपत्रिका ऑनलाईन कशा पद्धतीने बनवायची ती बी फ्रीमध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण जाणार आहोत या वेबसाईटवर. त्या वेबसाईटचं नाव आहे, तर आपण जाऊया आता या मोबाईलच्या स्क्रीनवर. मोबाईलवर आपण शिकणार आहोत की लग्नपत्रिका कशी बनवायची. अतिशय सोपं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तर आता आपण जाणार आहोत Marathi Marathi invites dot com यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला विविध लग्नपत्रिका दिसतात, पण आपल्याला याच्यामधलं एक सिलेक्ट करायची आहे. कोणत्यामध्ये आपल्याला बदल करायचं, कस्टमाइज करायचं आहे, त्याच्यामध्ये आपलं टाकायचं आहे आणि त्यांचं काढून टाकायचं आहे. तर मी ही सिलेक्ट करतो आहे लग्नपत्रिका. तर अशा पद्धतीने ही लग्नपत्रिका दिसते. या ठिकाणी आता आपल्याला आवश्यक बदल करून घ्यायचे आहेत. इथं त्यांनी त्यांच्या पद्धतीने दिलेलं आहे, आता आपण आपल्या पद्धतीनं घ्यायचं आहे. आता हे या ठिकाणी गणपती दिसतोय, हा गणपती आपल्याला काढून त्या ठिकाणी चेंज करायचं आहे आपल्याला गणपती. तर आता आपण गणपती चेंज करूया. तर इथं ह्याच्यावरती जाऊया, चूज फाईल. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याकडे गणपती आहे, तो गणपती आपण सिलेक्ट करायचा आहे. तर डनवर क्लिक करायचं आहे. हा गणपती इथं अपलोड म्हणूया. या ठिकाणी वेट प्लीजमध्ये हां इथं गणपतीचं चित्र बदललं आपण त्या ठिकाणी. आता त्यानंतर इथं गणपती प्रसन्न म्हटलेलं आहे, किंवा इथं गणपतीच्या ठिकाणी दुसरंही तुमचा देव असू शकतो, तो टाकू शकता. इथं पांडुरंगाचं टाकू शकता, अजून तुमचा कुठला देव असेल त्या ठिकाणी त्याचं चित्र टाकू शकता. इथं आता बघा वराचा फोटो आहे किंवा वधूचा फोटो आहे, तो सुद्धा आपण चेंज करू शकतो. इथं बघा चेंज फोटोवरती क्लिक करू. आता आपण वराचा फोटो बदलून या ठिकाणी दुसरा फोटो टाकायचा आहे. तर चूज फाईलवर मी क्लिक केलं.
चूज केल्यानंतर या ठिकाणी हा मी वराचा फोटो या ठिकाणी टाकतोय. टाकल्यानंतर आपल्याला इथं खाली अपलोड म्हणायचं आहे. खाली प्लीज वेट येतं. वेट गेल्यानंतर आता इथं फोटो चेंज, आता वधूचा सुद्धा फोटो आपण इथं टाकू शकतो. तर वधूचा फोटो आता हे चेंज करूया. तर ही वधू निवडूया आपण. डेमो आहे हे बरं का, तर तुम्हाला समजवण्यासाठी हे सांगतोय मी. अपलोडवर क्लिक करू. अपलोडवर क्लिक केल्यानंतर बघा इथं ह्या वधूचाही फोटो बदलला गेला. हां, आता या तुमच्या वराचं नाव इथं वेगळं असू शकतं, हे बदल करू शकता तुम्ही. इथं तुम्ही इथं राजवर्धन आहे, तिथं आपण चिरंजीव राजवर्धन ची इथं ची ठेवू आपण, चिरंजीव सागर टाकू आपण, सागर. या ठिकाणी असा आपण बदल करू शकतो. आता हे कोणाचा मुलगा आहे त्याचं तर नाव आपण इथं बदल करू बदल करू शकतो. माझी कापसे इथं बदल करू शकतो. इथं माईक इथं सुद्धा वधूचं नाव आपण बदलू शकतो. वधूचं नाव काय असेल काही आपण टाकू शकतो आपल्या आपल्या पद्धतीनं. असं शेंगाप्पा पद्धतीनुसार तिथं सगळं काही बदल करू शकतो. कुठं आहे हे स्थळ बदलू शकतो आपण. याच्यामध्ये अजून भरपूर काही बदल करू शकतो आपल्या पद्धती. इथं शुभ विवाह जर बदलायचे असेल तर त्या ठिकाणी काढून दुसरं टाकायचे तर तुम्ही दुसरी पी एन जी इथं अपलोड करू शकता तुमच्या पद्धतीनं. आणि चेंज फोटो हे सुद्धा पी एन जी अक्षराची बदलू शकता. आपल्याला काहीच इथं बदलायचं नाही, जसं आहे तसं ठेवायचं आहे. तर आपल्याला प्रिव्ह्यू, आता ही लग्नपत्रिका कशी दिसेल ते आपण बघणार आहोत. लग्नपत्रिका जनरेट होते, हे पहा लग्नपत्रिका जनरेट झालेली आहे, होत आहे. लग्नपत्रिका होत आहे. आज गणपतीचा दिवस असल्यामुळं बाहेर वाजवण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं आवाजामध्ये थोडासा व्यत्यय येतोय, पण समजून घ्या. खूप स्लो चाललेलो आहे जनरेट. आता बघा इथं मी बदल करून कुठलं कुठलं काय काय टाकलेलं आहे ते इथं नाव फोटो वगैरे आलेले आहेत. अशा पद्धतीनं लग्नपत्रिका तयार झालेली आहे. परंतु तरी पण आपल्याला वाटलं याच्यामध्ये बदल करायचा आहे आपल्याला, तर आपण बदलसुद्धा करू शकतो. या ठिकाणी इथं एडिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर परत आपण त्या ठिकाणी जाऊन बदल करू शकतो, इथं बदल करू शकतो. नाहीतर आपल्याला ही योग्य आहे लग्नपत्रिका आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे, तर आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. डाउनलोड केल्यानंतर इथं वरती बघा दिसतं तुम्हाला फाईल डाउनलोड होते आणि अशी लग्नपत्रिका आपल्या मोबाईलवर दिसते आणि आपण ही ती इथं क्लिक करून या ठिकाणी ती शेअरसुद्धा करू शकतो सगळीकडे. अशा पद्धतीनं ऑनलाईन आपण घरच्या घरी लग्नपत्रिका इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह पुढील भागात. नमस्कार.